नमस्कार, Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अतिशय कमी सामानात आणि कमी वेळात बनणारे khobryache Ladoo. खायला अतिशय पौष्टिक आणि बनवायला इतके सोपे की कोणीही बनवू शकेल. इथे मी खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही खोबरं किसून घेतलं तरी चालेल, पण खोबरं बराच वेळा लहान मुलं दातात अडकतं म्हणून खात नाही, त्यामुळे मी खोबरं मिक्सरवर असं बारीक करून घेणार आहे. तर मी इथे सगळं खोबरं मिक्सरवर छान बारीक करून घेतलेलं आहे. हे खोबरं आपलं तीन वाट्या भरलेलं आहे. आता आपण लाडूसाठी बनणारा पाक करून घेऊयात. तर यासाठी तीन वाटी खोबऱ्याच्या किसासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतकंच पाणी घेऊन आपण याचा पाक करायला ठेवणार आहोत. याचा पाक अगदी एक तारी दोन तारी करण्याची आपल्याला बिलकुलही आवश्यकता नाही. तर साखर विरघळली की एक पाच ते सात मिनिटं पाक छान उकळून घेतला की तो थोडासा घट्टसर होईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला पाक छान घट्टसर असा होत आलेला आहे. हे पहा, आपल्याला जशी पाहिजे तशी याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता यामध्ये आपलं तीन वाट्या खोबरं मिक्स करून घेऊयात. यासाठी आपल्याला खोबरं भाजून घेण्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही, तरीसुद्धा हे लाडू इतके चविष्ट होतात की तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. आता यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी खजूर घेतलेले आहेत, तसेच काजू आणि बदाम यांचे देखील तुकडे करून घेतलेले आहेत. एक चमचा वेलची पूड आणि थोडेसे खसखस देखील मी भाजून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण खजूर हे मात्र आठवणीने घाला, कारण खजूरमुळे गोडवा त्याचा आणखी वाढतो आणि ते जास्त पौष्टिक बनतात. आता हे सर्व मिश्रण चार ते पाच मिनिटं आपल्याला पाकामध्ये छान परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घेऊयात. तुपामुळे आपले लाडू अगदी मऊसर असे बनतात. आता हे मिश्रण थोडं हलवल्यानंतर एक दहा मिनिटं याला गार करण्यासाठी आपण ठेवून देऊयात. तर हे पहा, हे मिश्रण जसं थंड होईल तसं त्याला एक घट्टपणा देखील येईल. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. त्यासाठी आधी आपण हाताला छान तूप लावून घेऊयात, म्हणजे आपला हात जास्त भरणार नाहीत. असं हाताला छान तूप लावून घेतलं की आपण लाडू गोल गोल असे वळून घेऊयात. लाडू सगळ्या बाजूंनी दाबून दाबून छान असे गोल करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, आपले लाडू काय सुंदर वळल्या गेलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण बाकीचेही लाडू करून घेऊयात. तर तुम्ही पाहिलंच असेल किती झटपट होणारी रेसिपी आहे ही आणि अगदी पौष्टिकसुद्धा. हे लाडू उपवासाला देखील चालतात. एक लाडू खाल्ला की दिवसभर उपवासाच्या दिवशी भूक लागणार नाही आणि तरतरीही राहील. हे लाडू पंधरा दिवस आरामात बाहेर टिकतात. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा तुमची मुलं जरी हॉस्टेलला राहत असतील तर त्यांना देखील तुम्ही हे देऊ शकता. अशा झटपट आणि नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये.